काल थोडा पाऊस पडला. महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे की मी जातो तिथं पाऊस होतो. सगळ्यांचे लोकप्रिय आमदार जय जगताप, व्यासपीठावर बसलेले विविध राजकीय पक्षांचे सगळे नेते आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनी, आज खरं म्हणजे खरं म्हणजे गेले काही दिवस एकंदर पावसाची स्थिती बघितल्याच्या नंतर मला असं वाटलं की विशेषतः पुरंदर, दौंड, इंदापूर, हवेली, शिरूरचा काही भाग या ठिकाणी जावं आणि एक दुष्काळाला तोंड द्यावं लागेल अशी स्थिती दिसते, त्याची आत्ताच नोंद घ्यावी, राज्य सरकारला जागे करावं आणि दुष्काळग्रस्त लोकांना त्यांच्या पशुधनाला, पिण्याच्या पाण्याला, जे काही चारा पाणी लागेल त्यासंबंधी जेवढी व्यवस्था करता येईल तेवढी तातडीने करायला सरकारला भाग पडावं. आणि त्या हेतूनं खरं म्हणजे तर मी आज या ठिकाणी आलो. काल थोडा पाऊस पडला. महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे की मी जातो तिथं पाऊस होतो. अपेक्षा अशी आहे की चांगला पाऊस पडेल, कारण आत्ताच्या जी पावसाची स्थिती आहे त्यांनी आपला प्रश्न सुटत नाही, त्यांनी प्रश्न सुटत नाही. आणि प्रश्न सोडायचा असेल तर काही लहान थोर महत्त्वाचे प्रकल्प हे फार दिवसापासून पेंडिंग राहिलेले आहेत. आपण पुरंदर उपसा योजनेचं काम काही प्रमाणात केलं, त्याच्यातही काही कमतरता आहे, त्याच्यात काही दुरुस्ती केली पाहिजे.
त्यासाठी राज्य सरकारने गुंतवणूक केली पाहिजे. आणि दुसरं अत्यंत महत्त्वाचं काम गुंजवणीच्या संदर्भातलं आहे, त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. खरं म्हणजे तर त्याची मान्यता माझ्या सहीनं झाली, त्याचं भूमिपूजनसुद्धा माझ्या उपस्थितीत झालं, पण आपल्याला जे हवं आहे त्याची पूर्तता आज होत नाही. आणि म्हणून या ठिकाणी जी निवेदनं आली त्याची बहुतेक निवेदनं गुंजवणीचा कालवा कशा पद्धतीनं असावा आणि जेणेकरून इतर दुष्काळाचा प्रश्न कसा कायम सुटेल या संबंधीची ती सगळी निवेदनं आहेत. आणि म्हणून मी एवढं सांगेल, आमदार आहेत, बाकीचे नेते आहेत, या सगळ्यांना घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, राज्याच्या पाटबंधारे मंत्र्यांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना माझ्या उपस्थितीमध्ये एक संयुक्त बैठक घ्यायला लावतो. ती पुण्याला असेल, कदाचित मुंबईला असेल, जिथं मुख्यमंत्री बोलवतील त्या ठिकाणी मी जायला तयार आहोत. आणि एकदा हे जे गुंतवणुकीचं मागणं आहे त्याचा सोक्षमोक्ष करायचा हा विचार आम्हा सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्याला तुम्हाला लोकांचं सहकार्य हवं.
आपल्याला काय तेव्हा बघायला.
एक गोष्ट सांगतो की ज्यावेळेला असे प्रकल्प आपण सुरू करतो आणि त्याला विलंब लागतो त्यावेळी त्याला फाटे फाट होतं. कोणी म्हणतं इकडून घ्या, कोणी म्हणतं तिकडून घ्या. त्यासंबंधी अधिकात अधिक क्षेत्राचा फायदा होत असेल अशी जी योजना आहे त्या संबंधीचा आग्रह त्या ठिकाणी धरावा लागेल आणि ते राज्य सरकारला भाग पाडण्याचं काम आम्ही सगळे मिळून करू, एवढाच उल्लेख या ठिकाणी करू इच्छितो.